नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 ते 3 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. तुम्ही कधीही पाहिली नसेल आणि खूपच सोप्या पद्धतीने आपण काढणार आहोत. चला तर मग टिपके मांडून घेऊयात 5 ते 3 अशा पद्धतीने आपण हे टिपके मांडून घेऊयात. चला तर आता आपले टिपके हे मांडून कंप्लीट झालेले आहेत. आता आपण 3-3 टिपके हे शेवटचे जोडून घेऊन षटकोन काढणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा षटकोन तयार केलेला आहे. आता आपण मध्ये पाकळ्या काढून घेणार आहोत. मध्ये एक टिपका शिल्लक राहील अशा पद्धतीने आपण या. चला तर आता आपण अशा पद्धतीने ह्या पाकळ्या काढून घेणार आहोत. खूपच सुरेख अशा 6 पाकळ्या आपण काढणार आहोत. चला तर आपल्या 6 पाकळ्या काढून कंप्लीट होणार आहेत. खूपच सुरेख दिसतील अशा आपण या पाकळ्या काढून घेत आहोत. पाकळ्यांच्या मध्ये आपण रेघा काढून घेत आहोत दोन पाकळ्यांच्या बरोबर मध्यभागी आणि थोड्या कम हाईटच्या पाकळ्यांपेक्षा, आणि त्याला आपण टिपके देऊन पसरवून घेतोय बोटाच्या साहाय्याने. पांढऱ्याच रांगोळीने आपण करत आहोत. आणि पांढऱ्या रांगोळीने आपण थोडेसे पाकळ्यांना कलरही देऊन घेत आहोत अशा पद्धतीने. चला तर आता त्या षटकोनाला आपण डबल रेघ मारून घेत आहोत. चला तर आपण आता प्रत्येक रेघेखाली एक चौकोन काढून घेणार आहोत, म्हणजे 6 चौकोन आपण काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण 3-3 आडव्या आणि उभ्या अशा रेघा काढून घेणार आहोत. चला तर मग काढून कंप्लीट करूयात आपण अशा पद्धतीचे चौकोन सर्वत्र. खूपच दिसायला सुंदर आणि काढायला सोपी अशी ही रांगोळी आहे.
चला तर आता आपण त्या चौकोनांमध्ये तीन तीन रेघा काढणार आहोत. आधी मध्यगा गाठून मधली रेघ काढायची, नंतर त्याला आणि बाजूच्या रेषेला समांतर अशा रेघा या काढून घ्यायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने आपण प्रत्येकच चौकोनामध्ये आता या रेघा काढून घेतोय. अशा पद्धतीने आपले हे सगळे चौकोन कंप्लीट झालेले आहेत. आता लास्टचा एक चौकोन उरत आहे फक्त, तर तोही आपण काढून कंप्लीट करतोय. 1, 2 आणि 3. चला तर मग आता चौकोनाच्या जे चिटकून काढलेला जो चौकोनाचा टिपका आहे त्याच्या विरुद्ध दिशेला आपण दोन अर्धगोल असे काढून घेणार आहोत प्रत्येकच चौकोनाला, आणि लास्टचा जो टोक आहे तिथे पान काढतोय. पहा तर 1 आणि हे 2 असे दोन दोन अर्धगोल एकमेकांस विरुद्ध बाजूस आपण काढतोय. 1 आणि हे 2, आणि वरच्या बाजूस आपण पाकळ्या काढून घेतो. पहा तर अशा पद्धतीने आपण या पाकळ्या काढत आहोत.
चला तर आता अशाच पद्धतीने आपण हे अर्ध होल काढून कंप्लीट करत आहोत. प्रत्येकच चौकोनाला आपण अशाच पद्धतीची डिझाईन ही काढून घेणार आहोत. खूपच सुरेख सुंदर अशी रांगोळी आहे. दिसायला खूप अवघड जरी वाटत असली तरी काढायला खूपच सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल त्यासाठी. चला तर आपण अशा पद्धतीने पान आणि अर्ध होल दोन दोन काढून ही रांगोळी कंप्लीट करतोय. आता 3 चौकोनांना काढून झालं आहे, तर आपल्या आता उरलेल्या 3 चौकोनांनाही अशाच पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. 1, हे 2. चला तर आता अशाच पद्धतीने आपण हे चौथ्या चौकोनाला डिझाईन काढत आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट करण्यास तयारीत आहोत. आता आपला लास्टचा चौकोन उरलेला आहे, जो की आपल्याला अशाच प्रकारे काढून कंप्लीट करायचा आहे.
चला तर आपली ही डिझाईन काढून आता कंप्लीट झालेली आहे. तर आपण आता पुढच्या स्टेपकडे वळूयात. आपण आता दोन त्या फुलांच्या मध्ये एक टिपका काढून तीन पाकळ्या ह्या काढणार आहोत. पहिली मोठी आणि साईडची थोडीशी बारीक त्याहून अशा आपण पाकळ्या प्रत्येकच बाजूस आता अशाच प्रकारे काढून घेणार आहोत दोन फुलांच्या मध्ये आणि पांढऱ्या रंगाने रंगवून घेणार आहोत. खूपच सोपी आणि साधी अशी रांगोळी काढतोय आपण. पहा तर किती सुरेख आणि सुंदर दिसत आहे रांगोळी आपली. चला तर मग आता अशाच प्रकारे आपण हे पाकळ्या सगळ्याच दिशेने काढणार आहोत. आपण ही रांगोळी देवघरात काढू शकतो बारक्याशा प्रमाणात किंवा दारासमोर अंगणामध्ये काढू शकतो. खूपच कमीत कमी वेळेत होणारी ही रांगोळी आहे आणि खूप सुरेख आणि सुंदरही दिसण्यास आहे. जर तुमच्याकडे आणखी वेळ असेल तर तुम्ही यामध्ये रंगही भरू शकता. मी जिथे पांढरा रंग भरला आहे तिथे तुम्ही कोणताही कलर यूज करून रांगोळी आणखी सुरेख बनवू शकता. चला तर आपण आता उरलेल्या तीन बाजूंच्या मध्ये ही रांगोळी काढून कंप्लीट करतो. 2 आणि हे 3. 1 2 आणि हे 3. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि रांगोळी खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळीचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील.
Thank you so much to all who are watching this video at end. Thank you.